हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं रात्रीचं रुटीन शेअर करणार आहे. खूप कमेंट येत होत्या की ताई नेहमी दिवसाचं रुटीन शेअर करतेस, कधीतरी रात्रीचंसुद्धा रुटीन शेअर करायचा. तर रात्रीचं इतकं काही नसतं, त्याच्यामुळे मी रात्रीचं नव्हते शूट करत, पण आज म्हटलं की शूट करावं. आणि आता रात्रीची तयारी स्वयंपाकाची, तर वरण भातच बनवायचा आहे. दुपारची भाजी राहिले, कारण का माझं दुपारचा स्वयंपाक राहिलेला असतो, त्याच्यामुळे रात्रीचं इतकं मला टेन्शन नसतं, तेच आम्ही गरम करून खातो. पण आज काही नाही राहिलं, फक्त भाजी राहिले, त्याच्यामुळं वरण भात लावणार आहे. आणि रात्रीचं हलकं जेवण, जास्त हेवी जेवण आम्ही नाही खात. तर आता इथे भात बनवून घेते आणि कुकरला डाळ लावले, डाळ शिजते तर दुसऱ्या शेगडीवरती भात धुवून आता ठेवते. वरण भात तिकडे होतोय, तर मी आले आता बेडरूममध्ये. बाळ छान खेळते, रुद्रासुद्धा त्याला खेळवते आणि तिचा काहीतरी अभ्यास करते. अजून तरी तिला सुट्टी लागली नाही, दहा तारखेपासून सुट्टी मिळणार आहे. तर आता इथे मी तिची वह्या पुस्तकं व्यवस्थित लावून ठेवते, नवीन वर्षाची मिळालेली तिने तसेच ठेवलेत. खूप दिवस बघत होते, भरपूर पसारा झाला आहे. तिलासुद्धा सांगितलं, पण ती करते आणि केल्यानंतर एखादं पुस्तक घ्यायला गेले की बाकी परत तिचा पसारा होतोच होतो. तर आज म्हटलं बघू मीच साफ करते आणि बघते तर पर्स वगैरे तिथे आणून ठेवते. तिला ज्या आवडणाऱ्या वस्तू ना ती तिथे कोंबत असते. तिला किती वेळा सांगितलं फक्त अभ्यासाचं ठेवत जा, तसं नाही, ती काहीही आणून ठेवते, त्याच्यामुळे जास्त पसारा झाला होता. आता वरण शिजून झाले तर त्याला फोडणी देऊन घेते. तुरीच्या डाळीचं किंवा मुगाच्या डाळीचं मिक्स वरण असेल तर मी फोडणी देते, आणि नुसते मुगाच्या डाळीचं जर वरण केलं ना तर त्याच्यामध्ये वरून कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, हळद आणि मीठ टाकते, एक उकळी येऊन देते, त्याच्याने डाळ छान लागते न फोडणी देता. कढीपत्ता घालायचा पण त्याच्यामध्ये. पण आता दोन्ही मिक्स डाळ आहे, थोडी तुरीची डाळ जास्त होते त्याच्यामुळे मी फोडणी देऊन घेते, नाहीतर ती थोडीशी कडवट कडवट लागते. तर आता फोडणीला लसूण, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि टोमॅटो आधी शिजायला घातलं होतं. आता वरून थोडंसं चवीनुसार मीठ घातलं, झालं वरण. तर आता मी आले परत बेडरूममध्ये. बाळ थोडंसं खोकतंय, ठसका लागल्यासारखं करत होता, त्याच्यामुळे आतमध्ये आले. आणि छान खेळतो, त्याला घेण्याची काही गरज लागत नाही, मस्त खेळतो, फक्त पोट भरलेलं पाहिजे त्याचं. आणि आजूबाजून माणसं पाहिजेत, म्हणजे सतत कोणीतरी दिसायला पाहिजे. आता त्याची दीदी आहे त्याच्यामुळे छान खेळतो, नाहीतर मग कोणी दिसलं नाही ना की तो रडतो. त्याच्यामुळे मी पण काम करताना आधीमध्ये त्याच्याकडे येत जाते, त्याला माझा चेहरा दाखवते, मग तो मस्त खेळतो. आता मी परत आले किचनमध्ये. रुद्राला लागले भूक. दुपारी आल्यानंतर काहीच जेवली नाही, जे सकाळी टिफिनमध्ये दिलेलं तर ते घरी येताना तिने बसमध्ये ते खाल्लं.
स्कूलमध्ये खाल्लं की नाही काही माहिती नाही, तिचं काहीच कळत नाही, ती वाटतेसुद्धा. आणि आल्यानंतर मग भूक लागले भूक लागले संध्याकाळच्या टायमाला ती करते, कारण का तिला मॅगी खायची असते ना म्हणून. पण आता मी तिला मॅगी देणं बंद केलं आहे. नेहमी घरी आल्यानंतर जेवत नाही आणि संध्याकाळच्या टायमाला मॅगी मागते. तर आता दिला आहे वरण भात आणि भूक लागले कडाक्याची म्हणून तो वरण भातसुद्धा तिने पोट भरून खाल्ला. हे पापडसुद्धा तिने मला तळून दिले नाहीत, नाहीतर तिला पापड खूप आवडतात, पण आज भूक लागली होती म्हणून नुसता भात खाल्ला. आणि आता रुद्राच्या पप्पांची नाईट ड्युटी असल्यामुळे ते सुद्धा घरी आले, तर त्यांनासुद्धा जेवण वगैरे वाढते. आणि इथे गेले लाईट, थोड्या वेळसाठी लाईट गेली होती, म्हणजे चार ते पाच मिनटं इतके गेले असेल. तर आता आम्ही आमच्या मोबाईलचे टॉर्च चालू केलेत आणि बाळा मस्त मोठे डोळे करून बघते, लाईट गेल्यानंतर डोळे मोठे करतो तो. आणि आता त्याच्या पप्पांशी बोलतोय तो, होकार देतो, आता होकरायला लागलाय. आता त्यांनासुद्धा जेवण वाढते आणि मी सुद्धा जेवण घेते. गरम गरम वरण भात खायला छान लागतो, वरून तूप. आणि सकाळची फ्लावरची बटाट्याची भाजी होती तर ते दिले आणि हे तळलेले पापड. तर आज रात्रीचा डिनर आमचा हा होता. आणि आता रात्रीची पटकन भांडी वगैरे साफ करून ठेवते. घरातलं बाकी कोणतं काम राहिलं ना तरी काही वाटणार नाही, पण ते बेसिंगमध्ये जर भांडी राहिली तर ते सकाळी उठून करायला नको वाटतं. त्याच्यामुळे वेळात वेळ काढून ही भांडी मी साफ करत असते रात्रीची, बिलकुल ठेवायला मागत नाही. आणि आता तर मी किचन क्लीन केला आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, त्याच्यामुळे किचनमध्ये पसारा मला नकोच वाटतो, कारण का आता मी छान मस्त डेकोरेट केले. डेकोरेट केल्यानंतर प्रसन्न वाटतं किचनमध्ये आल्यावरती काम करायलासुद्धा. आणि मग कचरा वगैरे झाला की तो पटापट मी साफ करून ठेवते. आता इथे किचन ओटा पुसून घेते, शेगडी वगैरे पुसून घेते. शेगडी तर मी दुपारी साफ करून ठेवली होती. किचन ओटा माझा बऱ्याच वेळा पुसून धुवून वगैरे होतो दिवसातून, सकाळी नाश्ता केल्यानंतर, दुपारचं जेवण झाल्यावरती आणि रात्रीचं, म्हणजे दोन तीन वेळा तरी होतोच होतो साफ करून. आणि आता तर डाळ कुकरला लावली होती आणि ज्यावेळेस सिट्टी होते तर त्यावेळेस सगळं पाणी इकडे तिकडे उडतं, मग त्या टाईल्सवरती म्हणा किंवा किचन ओट्यावरती, किचनच्या शेगडीवरती. मग ओला फडका फिरून घेतला की ते इझिली निघून जातं. आता सकाळची रुद्राची तयारी, कपड्यांना नेहमी तिच्या प्रेस करावी लागते, कारण का आता गरमी चालू आहे. कपडे खूप घामाचे होतात, मळकट होतात, व्हाईट शर्ट असतं तिचं, तर नेहमी धुते मी रोजच्या रोज आल्यानंतर. दोन ड्रेस तिला ठेवलेत, हा एक दिवशी घातला की दुसऱ्या दिवशी तो, आणि हा उद्या म्हणजे फ्रायडेला पीटीचा ड्रेस असतो, तर त्यालासुद्धा आता मी प्रेस करून ठेवते. धुवून तर कधीच झाला आहे, पण त्यावेळेस मला लक्षातच येत नाही की हिचा हा ड्रेस प्रेस करायचा आहे, कारण का आठवड्यातून एक दिवस घालते, त्याच्यामुळे मग आदल्या दिवशीच प्रेस करते, आठवण होते तेव्हा.
तर आज रात्रीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते म्हटल्यानंतर स्किन केअर आणि हेअर केअर त्याच्यामध्ये असणारच. तर आता इथे ना चेहऱ्यासाठी फेस पॅक बनवते. घरातल्या वस्तू ज्या आपल्या अवेलेबल असतात त्या त्याच वापरून मी करत असते, तुम्हाला माहितीच असेल. आणि एकदम नॅचरल, काही साईड इफेक्ट नाही होत, काहीच नाही. तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा लावू शकता. आता हे मी माझ्यासाठी आणि रुद्रासाठी, आमच्या दोघींसाठी बनवते. तर एक एक केळ नाही घेतला, अर्ध केळ घेतला आणि अर्ध केळ मी खाऊन टाकलं आहे. थोडीशी मध घेतले, बेसन घेतलं आहे एक चमचा आणि थोडीशी हळद. आणि आता इथे टोमॅटोचा गर घेतला आहे. जे आपल्या घरामध्ये असेल ना तेच घ्यायचं आणि चेहऱ्यावरती अप्लाय करायचं, त्याच्याने आपल्याला फरक जाणवतो. सतत ट्राय करत राहायचं. आता इथे मी हा फेस पॅक तयार करून घेतला आहे. तुम्ही बनाना थोडंसं किसून जरी घेतलात ना तरी चालेल, कारण का इथे मी चमच्याने मॅश केला आहे, त्याच्यामुळे थोड्याशा गाठी गाठी राहतात, पण काही नाही. चेहऱ्याला थोडा वेळ मसाज करायची, दहा मिनटं तरी मसाज करायची. त्याच्यानंतर दहा मिनटं परत ठेवायचा चेहऱ्यावरती, थोडंसं सुकून द्यायचा हा फेस पॅक आणि नंतर मग थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा. केळामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्याच्यामुळे केसांना, चेहऱ्याला, खाल्ल्यानंतर बॉडीला त्याचा फायदाच होतो. ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना वजन वाढवायचं आहे, तर तुम्ही केळी खाऊ शकता. आणि हळद, मध, बेसन त्याचा तर फायदा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते, ज्याच्यामध्ये मी काही होम रेमेडी करते त्यावेळेस. आणि आता छान असा मसाज करून घेते. कमेंट आली होती, ताई स्किन केअर रुटीन दाखव. तर रुटीन असं रेग्युलरचं नसतंच, कधी वेळ भेटेल त्यावेळेस करते, नाहीतर वेळ नसेल त्यावेळेस थंड पाण्याने चेहरा वॉश करायचा. हे तर माझं डेलीचं रुटीन नाईटचं आहे. जरी तुम्ही काही चेहऱ्याला लावा नका लावू, पण रात्रीच्या वेळेस बेडवरती जाण्याच्या आधी थंड पाण्याने चेहरा वॉश करून मस्त पुसून घ्यायचा. आणि मॉइश्चरायझर असेल तर लावायचं, नसेल तर सोप्यात सोपं खोबरेल तेल, नाहीतर ते सुद्धा नसेल तर बदामाचं तेल तुम्ही लावायचं. आणि काहीच नसेल ना तर दूध घ्यायचं, कापसाने दूध चेहऱ्याला लावायचं आणि तुम्ही तसंच झोपू शकता. मस्त मुलायम चेहरा होतो. हे होम रेमेडी तुम्ही सतत ट्राय केलं तर त्याचा इफेक्ट जाणवेल. कधीतरी करायला गेलात, आता व्हिडिओ पाहिला म्हणून आता मी करते, एक दिवस कराल तर नाही होणार, त्याच्यामुळे सतत करायचं. आता हेअर केअर रुटीन, तर हे तेल मी बनवलेलं, ह्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी लिंक तुम्हाला शेअर करते. आता दोन तीन दिवसापूर्वीच मी टाकला. आता हे तेल बनवले तर त्याच्यावरती एक महिना तरी जाऊ शकतो. आणि मी आता आठवड्यातून दोनदा तीनदा लावते, रोज नाही लावत, पण मी लावते आणि तसंच ठेवते, धुवत नाही लगेच केस, कारण का घरीच असते. ऑइली केस झाले तरी मला काही कुठे जायचं नाही आहे. ज्यांना बाहेर जायचं असतं तर ते लोकं आदल्या दिवशी लावतात, सकाळी हेअर वॉश करतात, तर तसं जरी केलं तरी चालेल. तर आता इथे केसांना मी तेल लावून घेते. जर केस पातळ झाले असतील, केस कडकडीत झाले असतील तर तेल केसांना लावायचं. केस पातळ का होतं तर आपलं वाढतं वय किंवा जास्त आपण विचार केल्यावरती जंक फूड खाल्ल्यावरती आपले केस पातळ होतात, खाण्यामध्ये चेंजेस झाले ना की केस पातळ आपले होतात. आणि उन्हाचा इफेक्ट किंवा जास्त थंडीचा इफेक्ट, कोंडा झाल्यानंतर त्याच्यामुळे काही ना काहीतरी स्किनवरती आणि चेहऱ्यावरती होम रेमेडी करत राहायचं. त्याच्याने थोडेफार का होईना व्यवस्थित चेहरासुद्धा होतो आणि केससुद्धा आपले व्यवस्थित राहतात. तर आता हे तेल मी मस्त हलक्या हाताने मसाज करते. घरी कोणी मसाज करणारं जर असेल तर त्यांच्याकडून करून घ्या आणि जर कोणी नसेल तर छान गाणे लावायची, मूड मस्त फ्रेश करायचा, आनंदी राहायचं. ह्या सगळ्यावरती मी सांगू का तुम्हाला, चेहरा तुम्हाला ग्लोईंग पाहिजे असेल, केस मस्त पाहिजे असतील तर हॅप्पी राहा, आनंदी राहा, हेल्दी खा. त्याच्याने नॅचरल आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणि केसांवरती शाईन येईल. तर आता माझी घरातली कामं झालेत. कामं इतकी अशी काहीच नव्हती, कारण का आज ना मी एकदम फ्री होते, म्हणून म्हटलं की आज व्हिडिओ बनवावा. नाहीतर भाजी वगैरे आणली की त्या दिवशी भरपूर काम असतं, बाकी इतर दिवशी कधी ना कधी काम असतं, पण आठवड्यातून एक दोन दिवस असा असतो की आपण फ्री असतो. तर आज मी माझ्या रुद्रासोबत लुडो खेळते. सारखी बोलत असते, मम्मी माझ्यासोबत खेळ ना, कारण का इथे ना तिच्या वयाचं कोणीच नाही आहे तिच्यासोबत खेळायला, त्याच्यामुळे ती वैतागते. आणि आपणसुद्धा आपल्या कामामध्ये व्यस्त असतो, मोबाईलमध्ये व्यस्त असतो, थोडासा वेळ भेटला की आपण फोन बघत असतो, पण ते चुकीचं आहे. लहान मुलांचं बाळपण निघून जातं. ह्या वयात खेळणार नाही तर कधी खेळणार? थोडंसं मोठं झाल्यानंतर अभ्यास वाढला, सगळ्याच गोष्टी वाढल्या, त्यांना नंतर खेळायला वेळसुद्धा नाही भेटणार. हे बाळपण आहे, ह्याच वयामध्ये मुलं खेळणार आणि आपण जर त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला तर ते सुद्धा खुश राहणार आहेत, आनंदी राहणार आहेत. आणि आईवडिलांना काय पाहिजे, आपली मुलं आनंदी असलं हेच सर्वात महत्त्वाचं सुख आहे. तर आता आम्ही झोपून घेतो. Good night. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.